तारदाळमधील ठाकरे नगर समितीच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील ठाकरे नगर विकास समितीच्या वतीने मुस्लिम बांधवांना गुलाबपुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. देशभरात बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरा होत असून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. याचप्रमाणे तारदाळ इथं देखील मुस्लिम बांधवांनी सकाळी 9 वाजता ईदगाह मैदानावर मौलवी इस्माईल बागवान यांनी नमाज पठण केले. सामुदायिक नमाज पठण झाल्यानंतर एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सकाळपासूनच ईदच्या शुभेच्छा देणारे संदेश फेसबुक, व्हॉट्सअप अशा सोशल मीडियावर दिसू लागले होते. यावेळी तारदाळ येथील नमाज पठण ठिकाणी ठाकरे नगर विकास समिती यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, विमल पोवार, रणजित पवार, प्रमोद परीट, अप्पा पोवार, प्रशांत कोळी, विजय कावणेकर, मुस्ताक मुजावर, तुषार परीट यांनी सामाजिक बांधिलकी जपत मुस्लिम समाज बांधवांना गुलाबपुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा देत पिण्याच्या पाण्याची सोय देखील केली होती. यावेळी मुस्लिम बांधवांनी समाधान व्यक्त करत आभार मानले. यावेळी पोलीस पाटील संतोष लोहार, शहापूर पोलीस ठाण्याचे संतोष कांबळे, शफीक मुजावर, इलाई मुजावर, सलीम पटेकरी, अमीर मुजावर यांच्यासह ठाकरे नगर विकास समितीचे पदाधिकारी व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.